ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. अर्जुन आणि सायली ही दोघीही एकमेकांवरचं प्रेम व्यक्त करण्यासाठी वेगवेगळे मार्ग शोधत असतात. त्यांचं एकमेकांवरती प्रेम आहे, पण ते दोघांनाही व्यक्त करता येत नाही. तर आता येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, अर्जुन हा सायलीसाठी एक चिठ्ठी लिहितो आणि तो चैतन्याला म्हणतो की माझी ही चिठ्ठी वाचून मिसेस सायली हसल्या, खुश झाल्या, लाजल्या, म्हणजे माझ्या प्रेमाची केस सक्सेसफुली क्लोज. आणि मग तो पाहतो की सायली ही किचनमध्ये काम करत असते. मग तो ती चिठ्ठी डायनिंग टेबलवर नेऊन ठेवतो. सायली ही डायनिंग टेबलवर जेवण ठेवण्यासाठी तिथे आल्यावरती तिला ती अर्जुनने ठेवलेली चिठ्ठी दिसते. ती चिठ्ठी घेऊन ती वाचायला लागते. तेव्हा आता हा अर्जुन लपून तिला बघत असतो आणि म्हणतो, मिसेस सायली, आज तुम्ही चिठ्ठी वाचून हसलात म्हणजे माझं प्रेम हे सक्सेस. आता सायली ही चिठ्ठी वाचून काय एक्सप्रेशन देते ते आपल्याला येणाऱ्या भागात पाहायला मिळेल. तर प्रेक्षकांना, या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.